रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका दानशूर राजाची गोष्ट. कोण होता तो राजा? का आपण पाडवा साजरा करतो? नमस्कार, मी वेदश्री आणि आपण पाहत आहात Giritej. प्राचीन काळी दैत्यराज बळी नावाचा पराक्रमी राजा होता. तो प्रल्हादाचा नातू आणि अत्यंत दानशूर व धर्मप्रिय होता. पण त्याच्या सामर्थ्याने देवतांना हरवून स्वर्गावरही राज्य मिळवले. देवता पराभूत झाल्या, इंद्रपद हिरावले गेले आणि संपूर्ण विश्वावर बळीचा अधिकार झाला. देवतांची माता आदितीला प्रसन्न होऊन विष्णूने तिला वर दिला, मी तुझ्या पुत्ररूपाने जन्म घेईन आणि देवतांचे राज्य पुन्हा प्रस्थापित करेन. काळ गेला आणि आदितीच्या गर्भातून एक सुंदर ब्राह्मण बालक जन्माला आला, तो म्हणजे वामन.
एक दिवस राजा बळी यज्ञ करत होता. तेथे बालवामन आले. बळीने त्यांचे स्वागत केले आणि त्यांना विचारले, बालक, तुम्हाला काय हवे आहे? सुवर्ण, मुद्रा की दान? त्यावर बालवामन म्हणाले, मला तीन पावलांची भूमी हवी आहे. राजा बळी हसला आणि म्हणाला, हे तर तुम्हाला सहज मिळेल. हे ऐकताच बालवामनाने एक मोठे विराट रूप धारण केले आणि एका पावलामध्ये पृथ्वी व्यापली, दुसऱ्यामध्ये स्वर्ग आणि तिसऱ्या पावलाला जागाच उरली नाही. त्यावेळेस राजा बळी नतमस्तक होऊन बालकाला म्हणाला, प्रभो, हे तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा.
भगवान विष्णूंनी त्याच्या डोक्यावर तिसरं पाऊल ठेवलं, पण त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला एक वरदान पण दिले. बळी, तू सुतळ लोकाचा राजा होशील आणि वर्षातून एक दिवस तू पृथ्वीवरती येऊ शकशील आणि तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, आणि म्हणूनच आपण त्या दिवसाला बळी प्रतिपदा म्हणून संबोधतो. त्याच दिवशी पत्नी पतीला ओवाळते. यामागे देखील एक लोककथा आहे, ती म्हणजे आजच्याच दिवशी भगवान विष्णूने बळीराजाला पाताळ लोकात पाठवले. त्यामुळे माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना त्यांचा विजय झाला म्हणून ओवाळले. म्हणूनच आजच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि यामधूनच पती पत्नीतलं प्रेम, कृतज्ञता आणि समर्पण व्यक्त होते आणि म्हणूनच ही प्रथा चालू झाली.
ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.